सातवाहन काळामध्येच या बंदरावरती सर्वात मोठा व्यापार होत होता. प्राचीन बंदरामुळे महाराष्ट्राला समृद्धी लाभली. कल्याण बंदर आपल्या ताब्यामध्ये असावा अशी प्रत्येक राजवटची इच्छा होती. भारताच्या पश्चिम साईडील जी राजवट होती ते नेहमी सातवाहन काळातील राजवट होती त्यांच्यावरती हल्ले करत होते आणि हा युद्ध त्यांच्यामध्ये होतच असायचा. दर वर्षाला 120 जहाजं जेव्हा भारतातून परदेशामध्ये आपलं माल घेऊन जात होते त्यावेळेस भारताला खूप मोठी व्यापाराला चालना मिळालेली होती. याच्यावरनं लक्षात येतं हे बंदर किती महत्त्वाचं होतं. छत्रपती Shivaji महाराजांनी Adil Shah चा पराभव करून हा किल्ला स्वराज्यामध्ये आणला. नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, the Greatest मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे कल्याण येथील प्राचीन बंदर पाहण्यासाठी. तर आपण बघू शकता हीच ती खाडी आहे. या ठिकाणी कल्याण येथील सर्वात मोठं प्राचीन बंदर होतं. या बंदरावरती परदेशातील मालवाहतूक जहाज आहे या कल्याण येथील बंदरावरती येत होते. वसई विरारच्या खाडीतून पुढे ठाणे बंदर, त्यानंतर कल्याण येथील या बंदरावरती जहाज येत होती. पुढे कमी खोली असल्यामुळे या जहाजातील जे माल आहे बैलगाडीतून ते जुन्नर येथे घेऊन जात होते. आपण बघू शकता ही खाडी आहे. या खाडीवरती आपल्याला सध्या लोखंडी जहाज वगैरे त्यांचं निर्माण वगैरे होत आहे. त्याचनंतर जी लोखंडी जहाज आहेत त्यांचं दुरुस्तीचं काम देखील या प्राचीन बंदरावरती होताना आपल्याला दिसून येत आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता इकडे लोखंडी जहाज आहेत. तर खाडीच्या बाजूला संपूर्ण जर परिसर आपण बघितलं तर खूप सारा इथे कचरा पाहायला मिळतो. याच ठिकाणी सर्वात मोठं प्राचीन बंदर होतं. या प्राचीन बंदरामुळे महाराष्ट्राला समृद्धी लाभली. आपल्याला इथे सध्या मासेमारी होताना देखील खाडीमध्ये पाहायला मिळते. या साईडला जर बघितलं आपण, हा समुद्री खाडीचा मार्ग आहे. या मार्गाने जहाजं या कल्याण बंदरावरती येत होते. हा आहे प्राचीन कल्याण बंदर. कल्याण येथील प्राचीन बंदरावरती आपल्याला एक बुद्ध लेणी पाहायला मिळते. ही बुद्ध लेणी कल्याण आधारवाडीच्या पुढे हे भिवंडी पडघा मार्गाने पुढे आपल्याला जाताना लोणार बुद्ध लेणी पाहायला मिळते. ही लोणार बुद्ध लेणी देखील प्राचीन व्यापारी मार्गावरच निर्माण करण्यात आलेली आहे. सध्या या लोणार प्राचीन बुद्ध लेणीमध्ये देवी बसवण्यात आलेली आहे. या बुद्ध लेणीचं खंडेश्वरी देवी मंदिरामध्ये रूपांतर झालेलं आहे. सातवाहन काळामध्ये कल्याण प्राचीन बंदरावरती खूप मोठा व्यापार होत होता. या व्यापारावरती लक्ष देण्यासाठी सातवाहन काळामध्ये या किल्ल्याचा वापर प्राचीन व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी होत होता. माझ्या पाठीमागे आपल्याला दुर्गाडी किल्ला दिसत आहे. या किल्ल्याचा आपल्याला तटबंदी आणि बुरुज देखील आपल्याला पाहायला मिळतो. या दुर्गाडी किल्ल्याला लागूनच आपल्याला प्राचीन बंदर पाहायला मिळतो. हे बघा, इथे जर तुम्ही बघितलं लोखंडी जहाजांचं काम चालू आहे. प्रियदर्शी Samrat Ashoka यांनी आपल्या राज्याचा काही भाग सातवाहन जी राजवट होती त्यांच्याकडे सोपवला होता. त्यामुळे Satvahan rajvat होती ते या प्राचीन व्यापारी बंदरावरती लक्ष होते. इसवी सन पहिल्या शतकापासून तर दुसऱ्या शतकापर्यंत या ठिकाणी या कल्याण येथील प्राचीन बंदरावरती सर्वात मोठा व्यापार होता. भारतातून जवळजवळ 120 जहाजं परदेशामध्ये जात होते. कल्याण बंदरावरती Rome आणि ग्रीक या देशातील मालवाहतूक जहाजं या ठिकाणी येत होते. भारताला सर्वात मोठा व्यापार जो होत होता हा Rome आणि ग्रीक या देशासोबत होत होता. भारतातून 120 जहाजं परदेशामध्ये माल घेऊन जात होते आणि तिकडून येताना आपल्यासोबत ते माल घेऊन येत होते. म्हणजे वर्षाला 120 जहाजं भारतातून माल देखील घेऊन जात होते आणि परदेशामधून माल देखील घेऊन येत होते. जेव्हा 120 जहाजं भारतातून Rome किंवा ग्रीकला माल घेऊन जात होते, त्यानंतर ती जहाजामध्ये रिटर्न येताना भारतामध्ये येताना 60,000 टन काळी मिरी व कापूस, 10,000 टन तेजपत्ता, 550 टन हत्तीदंत आणि 350 टन कासवाचे कवच येत होते. या होणाऱ्या व्यापारामुळे भारताला एक नवीन चालना मिळाली होती. त्याचप्रमाणे अजून देखील बघायला गेलं तर रंगासाठी नीळ देखील ही भारतामध्ये रोममधून येत होती. हे जर परिसर बघितलं, या परिसरामध्येच Rome आणि ग्रीकची लोकं इथे राहत होते, म्हणजे त्या लोकांची इथे वसाहत होती. रोमन इथे राहत असल्यामुळे त्यांच्या मनोरंजनासाठी ते आपल्या देशातून हत्ती असेल, घोडा असेल, वाघ असेल, साप असेल असे विविध प्रकारचे प्राणी ते आपल्या भारतामध्ये घेऊन येत होते. त्यावेळेस ही रोमन सर्कस खूप प्रसिद्ध होती. त्याच्यामुळे आज देखील या सर्कसीला नाव जे दिलं आहे हे रोमन सर्कस आहे. या बंदरावरूनच मोठमोठे व्यापार होत होते. त्यामुळे हा बंदर आपल्या ताब्यात कसा येईल, त्याच्यामुळे इतर जी राजवट होती ती सातवाहन काळातील राजवटींसोबत युद्ध करत होते. कल्याण बंदर आपल्या ताब्यामध्ये असावा अशी प्रत्येक राजवटची इच्छा होती. त्यामुळे सातवाहन काळातील राजांसोबत युद्ध करत होते. हे युद्ध नेहमी त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळत होते. याच्यावर हेच लक्षात येतं हे प्राचीन कल्याण बंदर हे त्यावेळेस किती महत्त्वाचं होतं. इसवी सन 1657 साली या किल्ल्यावरती Adil Shah चा ताबा होता. त्यानंतर छत्रपती Shivaji Maharaj यांनी Adil Shah चा पराभव करून हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये आणला.
छत्रपती Shivaji Maharaj यांनी जेव्हा कल्याणवरती ताबा मिळवला तेव्हा तेथील जहाजं होते त्यांनी ते आपल्या स्वराज्यामध्ये घेतली. 24 ऑक्टोबर 1657ला मराठी आरमाराला सुरुवात झाली होती. आरमार बांधण्यासाठी मराठी पारंगत नसल्यामुळे Shivaji महाराजांना पोर्तुगीज कारागिरांची सहायता घ्यावी लागली होती. पोर्तुगीज व्हिएगस आणि त्यांचा मुलगा हे दोघेजण त्यांच्यासोबत 350 ते 400 पोर्तुगीज कारागिरांच्या सहाय्याने Shivaji महाराजांच्या 20 लढाऊ गलबते बांधत होते. हे पोर्तुगीज कारागीर कधी Shivaji महाराजांची नोकरी सोडून जाण्याचा धोका होता. त्यामुळे Shivaji महाराजांनी आपल्यातील काही मावळे आहेत या जहाजावरती लक्ष ठेवण्यासाठी पाठवले होते. आपल्या मावळ्यांनी जहाज बांधणीचं काम पाहिलं होतं, त्याच्यामुळे त्यांना ते काम बघून बघून ते शिकलेले होते. पुढे जाऊन आपल्या मावळ्यांनी जहाज बांधणीला सुरुवात केली.
पुढे जाऊन Shivaji महाराजांनी 5 जलदुर्ग बांधले. छत्रपती Shivaji Maharaj यांनी आरमार उभं केलं तर कान्होजी आंग्रे यांनी आरमार वाढवलं.
छत्रपती Shivaji Maharaj त्यांच्या जेव्हा ताब्यामध्ये हा किल्ला आला, हा गड आला, हा प्राचीन बंदर आला, पहिल्यांदा इथूनच जहाज बनवायला सुरुवात केली होती. आपल्या मावळ्यांना देखील जहाज बांधणी यावी, ते देखील शिकावे, त्यांनी आपल्यासोबतचे मावळे आहेत त्यांना देखील जहाज बांधणीसाठी पोर्तुगीसोबत त्यांना पाठवलं होतं. पुढे जाऊन आपले मावळेच मग जहाज बनवणं शिकले आणि पुढे जाऊन मावळेच आपले जहाज बनवू लागले होते. आज पण त्या प्राचीन व्यापारी बंदरावरती आपल्याला जहाजांचं काम होताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी या प्राचीन कल्याण बंदरावरती आपल्याला जहाज निर्मिती करताना दिसत आहे. हे बघा, या ठिकाणी लोखंडी जहाजांची निर्मिती होत आहे. तो कितना टाइम जाता है जहाज बनाने में पूरा?
वो आदमी के ऊपर होता है.
दो आदमी पूरा जहाज बना लेते हैं?
आदमी जितना रहेगा उतना जल्दी हो.
जितना आदमी रहेगा उतना जल्दी जाता. तो भी 6 महीने जाता है क्या? माल वाहतूक जहाज मतलब बनाते हो आप. तर आपण बघितलं आज देखील माल वाहतूक जहाजं या कल्याण प्राचीन बंदरावरती निर्माण करण्यात येत आहेत, नव्याने जहाजं बांधण्यात येत आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमो बुद्धाय.